नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती पोर्टलमार्फत मोफत मिलिटरी प्रशिक्षण केवळ दहावी पासवरती उपलब्ध झालेलं आहे आणि ही नवी योजना सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आवश्यक पात्रता कोणकोणती, नियम व अटी आणि मिलिटरी जे मोफत प्रशिक्षण आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता आणि या योजनेअंतर्गत दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन देखील सोबत दिलं जातं. तर या योजनेची पात्रता काय आहे, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती करता आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून तुम्ही यावर मदत देखील मिळवू शकता. चला तर आजच्या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे सर्वप्रथम योजनेची माहिती करता या पोर्टलवरती यायचं आहे. येथे ॲप्लिकेशन इन्व्हाइट फॉर मिलिटरी भरती दोन हजार पंचवीस सव्वीसची ट्रेनिंग प्रोग्राम आहे, तर यासाठी या लिंकवरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम जे परिपत्रक आहे तर याची परिपूर्ण माहिती घेऊनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाहू शकता की मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता नॉन क्रिमिलेअर गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती म्हणजेच पाहू शकता की ओ बी सी, त्यानंतर V J A, N T B, N T C, त्यानंतर एस बी सी प्रवर्गातील म्हणजेच विशेष मागास प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांना मिलिटरी भरतीच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑफलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर यासाठी सदरची योजना आहे, जे प्रशिक्षण आहे ते सहा महिन्यांसाठी राहणार आहे आणि प्रत्येक महिन्याला विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन दिलं जाणार आहे आणि यासाठी पंच्याहत्तर टक्के उपस्थिती गरजेची आहे. आणि लक्षात घ्या, याचबरोबर आकस्मिक एकरकमी जो निधी आहे तो बारा हजार रुपये दिला जाणार आहे. तर असे सहा महिन्याचे साठ हजार प्लस बारा हजार बहात्तर हजार रुपये तुम्हाला विद्यावेतन या योजनेतून प्रशिक्षणासोबत मिळणार आहे. तर याच्यामध्ये पात्रता महत्त्वाची आहे. तर विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, विद्यार्थी ओबीसी म्हणजेच इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी असणे गरजेचं आहे. इतर प्रवर्गातील कॅन्डिडेटना ही योजना पात्र राहणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थी दहावीची परीक्षा कमीत कमी उत्तीर्ण असलं पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्याची अंतिम निवड छाननी परीक्षेद्वारे करण्यात येणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे कमीत कमी वय सतरा वर्ष, जास्तीत जास्त वय एकोणीस वर्ष असलं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त असू नये. सर्वप्रथम चाळणी परीक्षा घेतली जाणार आहे, त्या संदर्भात संपूर्ण माहिती पोर्टलवरती दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर येथे वैद्यकीय अर्हता देण्यात आली आहे. उंची पुरुषांकरता एकशे सत्तावन्न सेमी कमीत कमी आणि एकशे बावन्न सेमी महिलांकरता कमीत कमी लागणार आहे. छाती येथे पुरुषांकरता कमीत कमी सत्याहत्तर सेमी आणि छाती फुगवून ब्याऐंशी सेमीपर्यंत असली पाहिजे. छातीची मर्यादा फक्त पुरुषांकरता असणार आहे, महिलांसाठी नाही.
त्यानंतर इथे प्रशिक्षणाकरता अनिवार्य वैद्यकीय मानके आहेत. उमेदवाराचे शरीर मजबूत आणि चांगले मानसिक आरोग्य असलं पाहिजे. छातीचा विकास कमीत कमी पाच सेमीपर्यंत विस्तारित असावा, केवळ पुरुषांसाठी आहे. प्रत्येक कानाने सामान्य ऐकणे आणि दोन्ही डोळ्यांसमोर चांगली दुर्बीण दृष्टी असणे आवश्यक आहे आणि डोळ्या आणि प्रत्येक डोळ्याने सहा बाय सहा अंतराचा दृष्टिकोन वाचता आला पाहिजे. सैन्य भरतीसाठी रंगदृष्टी चाचणी जी सी पी थ्री आहे ती केलेली असावी. त्यामुळे नैसर्गिक निरोगी हिरड्या आणि दात पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे. म्हणजेच कमा म्हणजेच किमान चौदा दंतबिंदू दंतबिंदू असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर येथे पाहू शकता की हाडांची विकृती, हायड्रोसेल आणि व्हॅरिकोकल किंवा मूळव्याध यासारखे आजार नसावेत. लाल आणि हिरवा रंग ओळखता आला पाहिजे. तर लक्षात घ्या, उपरोक्त सर्व कागदपत्रांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि नंतरच प्रशिक्षणाकरता तुम्हाला प्रवेश दिला जाणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. याच्या प्रशिक्षणाचं स्वरूप विद्यार्थ्यांना मिलिटरी भरतीपूर्व परीक्षा प्रशिक्षण तसेच लेखी व शारीरिक परीक्षांच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. प्रशिक्षण सहा महिन्यांसाठी असेल आणि अनिवासी स्वरूपाचे असणार आहे आणि प्रशिक्षण हे ऑफलाईन स्वरूपाचेच देण्यात येणार आहे, ऑनलाईन स्वरूपाचे नाही. अगदी कॅटेगरीनुसार आरक्षण तक्ता देण्यात आला आहे. याप्रमाणे विद्यार्थ्यांची निवड होईल. आणि येथे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तेथे पाहू शकता की अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, आधार कार्ड लागणार आहे, दोन्ही बाजूतील जातीचं प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू वर्षापर्यंत म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असलं पाहिजे. दहावीची गुणपत्रिका अनाथ असल्यास तसे प्रमाणपत्र लागणार आहे. याचबरोबर अर्ज तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे. तर अर्ज करण्यापूर्वी महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा मार्च देण्यात आली आहे. पोस्टाने ईमेलने अर्ज करायचे नाही आहेत किंवा अर्जासंदर्भात अर्ज रद्द करणे, मुदतवाढ, संपूर्ण राईट्स अधिकार महाज्योतीकडे राहणार आहेत. चाळणी परीक्षा घेतली जाणार आहे. चाळणी परीक्षेमध्ये जी मेरिट लागेल त्यानुसार निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रशिक्षणाकरता घेण्यात येणार आहे. प्रशिक्षणामध्ये जे निवड झाले विद्यार्थी आहेत ते प्रशिक्षणामध्ये रुजू झाल्यानंतर त्यानंतर त्यांची अटेंडन्स घेतली जाणार आहे आणि पंच्याहत्तर टक्के जे अटेंडन्स भरतील त्यांनाच विद्यावेतन दिले जाणार आहे. लक्षात घ्या, कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची आढळली किंवा दिशाभूल करणारी असेल तर त्याच्यावर कार्यवाही करण्यात येणार आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच महाज्योतीच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतल्याचे आढळल्यास तसेच महाराष्ट्र राज्य शासनाच्या सारथी या संस्थेकडून योजनेचा लाभ घेतलेला असल्यास त्याची निवड रद्द करण्यात येणार आहे. म्हणजेच महाज्योती किंवा इतर जी सारथी पोर्टल आहे याच्या अंतर्गत जर तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेतला असाल तर या योजनेकरता तुम्हाला अर्ज करता येणार नाही आणि येथे संपर्क क्रमांक देखील देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे हे परिपत्रक पाहून घ्यायचं आहे. सदरचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तर याचा माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. पंधरा मार्चपर्यंत तुम्हाला हे ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे. तर अशा प्रकारे महाज्योती संदर्भात सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.